कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम. धरणात पंच्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी पाणीसाठा. धरण एक्क्याऐंशी टक्के भरले. सांडव्यावरून चाळीस हजार क्युसेक विसर्ग. कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ. कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर वाढला असून धरणात पंच्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरण एक्क्याऐंशी पॉईंट त्रेपन्न टक्के भरले असून धरणात सध्या पंचेचाळीस हजार एकशे अडुसष्ट क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे सात फुटावर स्थिर करण्यात आले असून सांडव्यावरून चाळीस हजार क्युसेक विसर्ग तसेच पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग असा एकूण बेचाळीस हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात येत आहे. दरम्यान कोयना धरणातील पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग वाढवण्याचे नियोजन असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात अठ्ठ्याऐंशी, नवजा परिसरात एकशे चोवीस तर महाबळेश्वर परिसरात चौऱ्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणातून बेचाळीस हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू असल्याने कोयनेच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.